असाध्य आजारापासून तुमची सुटका करा. बिना केमो, बिना शस्त्रक्रिया, बिना वेदना. या बाबी बाहेर कुठले डॉक्टर पाळणार नाही, फक्त पाळतील आपले डॉक्टर. अनेक हॉस्पिटलांच्या रोज बातम्या येऊन राहिल्यात, काय काय येतात त्यावर मी बोलणार नाही, तुम्हाला माहीत आहे. महाराष्ट्रात, भारतात अनेक चॅरिटेबल हॉस्पिटल आहेत गरिबांसाठी, पण प्रत्यक्षात तसं काही घडत नाही, हे तुम्हाला माहीत आहे. आपल्याला तसं करायचं नाही. आपण शब्द पाळणाऱ्यांपैकी आपण सर्वजण आहात. त्यांनी जर शब्द पाळला असता तर आपल्याला मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल उघडायची वेळच आली नसती. हा दुसरा मुद्दा. ते करत नाही म्हणून आपल्याला करायची वेळ आली. म्हणून आपणाला ही माणुसकीची संस्कृती आणि या सर्व बाबी तंतोतंत आणि काटेकोरपणे पाळणं क्रमप्राप्त आहे. म्हणून त्या दृष्टीनं इथे सप्तरंगी वनस्पती आहे, तिचा काढा आहे आणि ही सप्तरंगी जर आपण लागवड केली, खूप अनंत उपकार रुग्णावर होतील. म्हणून आमच्या कोकणातल्या, परवा आम्ही 1 तारखेला कोकणात होतो, रत्नागिरी जिल्ह्यात सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे या जिल्ह्यातून बरीच सेवेकरी मंडळी, अनेक वर्ष मला जाता आलं नाही, त्या निमित्तानं 10 ते 12 वर्षाचा गॅप आपणाला काढायचा असल्यामुळं खूप असंख्य जुने नवे भाविक आणि सेवेकरी उपस्थित होते. त्यांनी सुटकेचा सुस्कारा सोडला की आता आम्ही ही सप्तरंगी वाड्या वस्त्यागणिक पोचू आणि तिची लागवड करू आणि सामान्य जनतेपर्यंत याचं महत्त्व सांगू, असं त्यांनी छातीठोकपणे सांगितलं. कारण तिथे ती निसर्गनिर्मित वनस्पती आहे, आपोआप उगते, तिला पाणी भरावं लागत नाही, औषधं पावडरी माराव्या लागत नाही. इतकी साधी सोपी वनस्पती या भूतलावर शोधून सापडणार नाही. म्हणून आपण या वनस्पतीचं अनन्यसाधारण महत्त्व गरजूंपर्यंत आपण पोचवताना बिना केमो, बिना शस्त्रक्रिया, बिना वेदना याचा आपण आधार घ्यावा आणि रुग्णांना दिलासा द्यावा, यासाठी हा सर्व खटाटोप. तर दुसरी वनस्पती रानभेंडी आहे.
ती मधात घासून घेतल्यास घशाचे आजार बरे होतात, घशाचा कॅन्सर बरा होतो, एवढं सामर्थ्य त्या वनस्पतीत आहे. तिसरी वनस्पती वेखंड आहे, ती देशी गाईच्या गोमूत्रात घासून प्राशन केल्यास पोटातल्या सर्व कॅन्सरसह अन्य गाठी आहे त्याचं निवारण होतं. अर्थात औषधं कडू तुरट आहेत, ते आपल्याला डोळे झाकून घ्यावे लागते, पण कापाकापी आणि अनावश्यक खर्च हा टळेल. आणि तुकाराम महाराजांच्या भाषेमध्ये वृक्षवल्लरी आम्हा सोयरे बा वंचरे या उक्तीप्रमाणे आपणाला या दवा औषधांचं अनन्य महत्त्व, झाडं लावा झाडं जागवामध्ये आपणाला एक सामाजिक उपक्रमात हा उपक्रम टाकता येईल की कुठली तरी झाडं लावण्यापेक्षा तुम्ही फॉरेस्ट खात्याची परवानगी घ्या आणि त्या ठिकाणी आपल्याला काही तिथे मालकी हक्क मिळवायचा नाही, त्यांची जमीन सुईच्या टोका एवढी सुद्धा आपल्याला नको आहे. अन्य भागामध्ये फॉरेस्ट जमिनी लोक कब्जा करतात, तसं आपल्याला करायचं नाही. परंतु ती वनस्पती रुग्णापर्यंत ती कशी संजीवनी ठरते हे दाखवून द्यायचं आहे सरकारला आणि सरकारच्या खात्याला. म्हणून आपण हाही सामाजिक उपक्रम, खरं तर आपण जे उपक्रम राबवता यात एकही आध्यात्मिक नाही, धार्मिक नाही, हे सारे उपक्रम सामाजिक आहे असं तुम्ही निसंकोचपणे जनतेपर्यंत मांडा. हे कळकळीचं आवाहन करताना 20% आपण अध्यात्म करतो आणि 80% सामाजिक बांधिलकी या कार्यानं पत्करलेली आहे. मग यात संकोच कशाला? लोक एवढं एवढं काम करतायत एवढं सांगतात. 10 लोकांचं रक्तदान होतं, सगळ्या पेपरला बातम्या येतात आणि तुम्ही 10-10 हजार लोक रक्तदान करता, पेपरला कधी येत नाही. मग या गोष्टीला काय म्हणावं? आपण कुठे कमी पडतो जनतेपर्यंत पोचायला, तो शत्रू आहे संकोच. म्हणून संकोच नावाचा जो शत्रू आहे त्याला हद्दपार करा, तर तुम्हाला सामाजिक काम करण्याला एक नामी संधी निश्चितपणे मिळेल, यात दुमत नाही.